प्रतापगडी मारिला खान, प्रतापगडी मारला खान, सुटले ग्रहण, हाच तो क्षण करूया स्वराज्याची वृद्धी. चला वाढवूया सरहद्दीन, उसळले वारू पाहून संधी रजी जी जी. स्वातंत्र्याचे पाणी पेटले प्रतापगडापाशी, अन कोयना कृष्णेने वाहून नेल्या पापाच्या राशी. आणि अफजलवधाच्या पुढे अवघ्या 12 दिवसात महाराजांनी कोल्हापूर पर्यंतचा सारा मुलूक जिंकून घेतला. करवीरच्या मातीस लाभला गंध असा ताजा, अहो करवीरच्या मातीस लाभला गंध असा ताजा. अन घोड्यावरती मांड ठोकुनी आला माझा राजा. आदिलशाही पुन्हा चवताळली आणि राजे पन्हाळ्यावर असतात चालून आला कर्नूलचा सैर सिद्धी जोहर. सिद्धीने 6 महिने पन्हाळ्यास वेढा दिला. महाराज अडकले, आता करावं तरी काय? आणि पन्हाळगडावर खलबत सुरू झाली.
गंगाधर पंत, पाऊस काय थांबायचं नाव घे नाही. दमदम मुलूक कसा वाहून चाललाय बघा.
सह्याद्रीचा सूर्य या काळ्या यवनी ढगांनी कोंडून ठेवलाय. कसा प्रकाश दिसेल या वसुंधरेला?
घोंगावतय वादळ, घोंगावतय. एक या आसमानामध्ये आणि दुसरं महाराजांच्या मनामध्ये. या वादळाची कोंडी फुटाया पाहिजे.
फुटेल, लवकरच कोंडी फुटेल. आम्ही ती फोडणार.
मुजरा महाराज.
आम्ही आजच सिद्धीच्या छावणीत तहाची बोलणी करण्यास चाललो आहोत.
तह? नाही महाराज, असं नका बोलू. अहो आम्ही असता आपण शरणागतीची भाषा बोलावी. अहो कशासाठी महाराज?
आम्ही कुठं म्हटलं की आम्ही सिद्धीला शरण जाणार आहोत. आम्ही फक्त तहाची बोलणी करण्यासाठी जाऊ.
शरणागती नाही आणि तहाची बोलणी, हे कोडं काही उलगडलं नाही महाराज. आ राज आपण
मग हा?
नाही ना ओळखलत? गंगाधर पंत, ह्या पन्हाळगडाच्या आयन्यात पडलेलं हे आमचं प्रतिबिंब. हा शिवा काशीद.
<laughs> अंधारात नीट ओळखलं नाही. त्यात आमची नजर आपल्या पायावर खिळलेली, चेहरा कसा पाहावा. पण महाराज, या वेषांतराचं प्रयोजन?
अजून बी कळलं नाही वय तुम्हाला बाजी? अव या पन्हाळ्यामोर दिसणारा तो पावनगड बघा. हुबेहूब पन्हाळगडाचा जुळा भाऊ. शत्रू बी जेव्हा या पन्हाळ्यावर चाल करून येतो तेव्हा त्याची बी फसगत होती. पन्हाळा म्हणून तो पावनगडावरच चढाई करतो. म्या बी तसाच आहे. राजांचा हे पोशाख अंगावर चढवून माझ्या देहाचा गड पावन झालाय. आता मीच त्या पावनगडावानी शत्रूला सामोरा जाणार, शिवाजी म्हणून.
हा शिवा सिद्धीला तहाची बोलणी करण्यात गुंतवेल. हीच संधी साधून आपण विशाळगडी मार्गस्थ होऊ. बाजी, आपण स्वतः आणि आपले सोबत फुलाजी, संभाजी जाधव आणि आपली 600 बांदलांची सेना आमच्या सोबत असेल. आम्ही तह करण्यास येतो आहोत ही हूल उठल्यामुळे वेढा ढिला पडलाय. आपण आता वेळ दवडता कामा नये.
अण्णा आम्ही बेत महाराज, आपण चालावं. आपली सावली बनून चालताना आम्ही दुश्मनाची सावली बी आपल्यावर पडू देणार नाही.
आम्ही सहज निघून जाऊ बाजी, पण ह्या शिवाचं काय? हा खरा शिवाजी नाही हे सिद्धीच्या लक्षात आलं तर?
तर काय, त्यो सिद्ध्या माझी खांडोळीच करल नव. अहो मराठ्याला मरणाचं भ्या कुठं? मरणाचं चाळ पायात बांधून काळाच्या छातीवर नाचणारं मावळं आम्ही. तुम्ही बिनगोर जावा राज. आई भवानीची आण आहे तुम्हाला. आता ह्यो बेत बदलू नका.
जगदंब जगदंब.
राज, आपल्या डोळ्यात पाणी, ते बी माझ्यासारख्या फाटक्या माणसासाठी. सोनं झालं राज, सोनं झालं या जीवाचं. आपल्या या अश्रूच्या एका एका थेंबासाठी एक एक मरण झेलीन मी. अजून काय पाहिजे?
शिवा शिवा, अरे जीवाला जप असं तरी कसं म्हणू मी? तुझ्या जीवाचे अनंत उपकार या मावळ मातीवर राहतील.
येतो आम्ही. जगदंब जगदंब.
शिवाजी होऊन लाचार शरण येणार म्हणून अनिवार, शत्रुजन होते आनंदित फार. दारू गांजाचा उडवला बाळ, धुंद जोहार वजीर सरदार जी जी जी. दारूत अति झिंगती, दारूत अति झिंगतीन गुंगली मतीन हसून बोलती आहा. शिवाजी आता कुठे जाणार?
शिवाजी आता कुठे जाणार? शिवाजी आता कुठे जाणार?
बिन बोबाट शरण येणार, बिन बोबाट शरण येणार. ऐका पुढे घडला काय प्रकार जी जी जी.
इस तूफानी बारिश ने तो हमारे नाक में दम लाकर रखा है और उस पर ये शिवाजी के तेवर. या अल्लाह.
बस इतने में हार गए फाजल खान?
फाजल कभी हार नहीं मानता.
तो प्रतापगढ़ से भागे क्यों थे?
उस अतीत को मत दोहराइए सिद्धी. आपको अपनी ताकत का गुरूर है ना, तो देखते हैं कैसे काबू में लाते हैं शिवाजी को.
तो भागकर जाएगा कहां ये पहाड़ का चूहा? देखा नहीं पिछले 6 महीनों से उसे कैसे जकड़ लिया है. जल्द ही घुटनों पर रेंगते हमारे सामने आएगा वो.
हुजूर, हुजूर, शिवा भाग गया, हुजूर, शिवा भाग गया.
क्या क्या बकते हो?
अब जाओ, घुटनों पर रेंगते जाओ और पकड़ो उसे.
खामोश! कहीं नहीं भागेगा वो. कहां भाग सकता है?
पकड़ा गया शिवाजी, पकड़ा गया हुजूर.
क्या?
विशाल शैल की तरफ भाग रहा था, पर इस सिद्दी मसूद की हाथ से छूटेगा कैसे?
बहुत खूब, बहुत खूब. देखा फाजल खान, इस करनूल की शेर की शिकंजे से परिंदा भी पर नहीं मार सकता. ये सीवा क्या चीज है? सिद्दी मसूद, उसे लाओ हमारे सामने. आइए आइए राजा जी, आइए, तशरीफ रखिए.
शुक्रिया.
राजा जी, आप तो सुलूक करना चाहते थे, तो क्या ऐसे भागकर सुलूक करते हैं? खैर राजा जी, आप क्या लेंगे?
सिद्धी, सल्तनत के दुश्मन की मेहमान नवाजी कैसी? जिसने हमारे अब्बाजान का कत्ल किया उसकी खाल उधेड़ कर दे.
रुको फाजल, ये कोई मामूली सरदार नहीं, राजा जी है. इनका फैसला बादशाह सलामत करेंगे. हाँ तो राजा जी, आपने बताया नहीं कि आप क्या लेंगे.
देणारच असाल तर आदिलशाहीची गादी घेऊ आम्ही.
पिंजड़े में बंद है और तेवर तो देखो. पर हम खुश हुए, बहुत खुश हुए.
हुजूर, हुजूर,
क्या है?
शिवा भाग गया हुजूर.
क्या बकते हो? तो ये सामने क्या तुम्हारा बाप खड़ा है?
हुजूर, ये शिवाजी नहीं है, ये उसका हमशक्ल है.
क्या सिद्दी मसूद, ये किसे पकड़ लाए तुम?
मैंने तो शिवा को ही पालकी के साथ पकड़ा था.
खामोश! फाजल खान, पता करो ये कौन है.
झुक जा, अरे झुक जा. तेरे माथे पर वो घाव देखना है जो हमारे अब्बाजान के कत्ल के वक्त कृष्णाजी भास्कर की तलवार से हुआ था. अगर वो घाव तेरे माथे पर है तो तू शिवाजी है. झुक जा.
अरे मराठीची औलाद आहे, झुकायची नाही.
कौन है तू?
शिवाजी.
झूठ मत बोल, बता कौन है तू?
अरे शिवाजीच आहे मी. भोसल्याचा नसलो म्हणून काय झालं, नेबापूरच्या न्हाव्याचं पोर शिवा काशीद.
क्या? तो क्या पिछले 6 महीनों से हम तुझसे अपनी हजामत करवाने के लिए यहां रुके हैं?
<laughs> कशी वाटली माझी हजामत? अरे सिद्धी, या मराठी मुलकात माझ्यासारखे हजार शिवाजी भेटतील तुला. कुणा कुणाला पकडणार रे तू? अरे उंदराचं सापळं घेऊन फिरणाऱ्यांनी वाघाला पकडायची स्वप्न बघायची नसत्यात र.
बेवकूफ, मौत को सामने देखकर बड़े बड़े सूरमा बहादुर कांप उठते हैं, तुझे डर नहीं लगा?
अरे मरणाचं भ्या असतं तर इथं कशाला आलो असतो? त्या मोरच्या डोंगरावरचा ज्योतिबा बघ, त्याच्या पालखीवर गुलाल खोबरं उधळावं तसं या स्वराज्यासाठी पराण उधळतोय आम्ही.
ये मजाल!
इसे झुकाओ, झुकाओ हमारे सामने. कुछ भी करो लेकिन इसे झुकाओ.
अरे जा, दासीची पदं भोगणारी तुम्ही, आम्ही पदासनी दासी मानतो. तुम्ही तुकड्यावर जगताय आणि आम्ही या मातीसाठी मरतो. ह्योच फरक तुमच्यात आणि आमच्यात. अरे आमची निष्ठा फक्त या मावळ मातीच्या सर्जाशी, आमच्यासारख्या दगडाला रक्ताचा शेंदूर फासून देव बनवणाऱ्या आमच्या शिवाजी राजांशी. तू काय झुकवणार मला? अरे 4 4 5 चायसनी मांडी खाली दाबून स्वराज्याचा भगवा फडकवणाऱ्या शिवाजी राजाची कापड आहेत माझ्या अंगावर. तुझ्यासारख्या शैतानाचा नष्टावा करणाऱ्या आई भवानीची कवड्याची माळ आहे माझ्या गळ्यात, आणि फक्त आऊसाहेबांमोर झुकणारा हा जिरेटोप आहे माझ्या डोसक्यावर. तुमच्या मोर झुकून त्याचा अपमान नाही होऊ देणार म्या. अरे मोडन पर झुकणार नाही.
काटो इसे, खत्म करो.
हर हर महादेव, हर हर महादेव. आ! राज, राज, माझा अखेरचा मुजरा.
शिवा काशिदाचं बलिदान कशासाठी? स्वराज्यासाठी. प्रत्येक जण तळहातावर प्राण घेऊन झुंजत होता या मातीसाठी. जणू प्राण देण्याचीही चढाओढ लागली होती. असाच प्राण देण्यास आतुर झाला वीर बाजी प्रभू देशपांडे. राजांसोबत बाजी प्रभू, फुलाजी प्रभू, संभाजी जाधव आणि 600 बांदलांची सेना गजापूरच्या घोडखिंडीजवळ आलेली आहे. पाठीमागून शत्रूच्या किलकारे ऐकू येत आहेत. काय करावं? स्वराज्याच्या सूर्याला ग्रहण लागू नये आणि हाच विचार करून बाजी प्रभू राजांसमोर आला.
महाराज, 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 घात झालाय. पळापळानं मृत्यू जवळ येतोय आपल्या. या मरणाला मारायचं तर आता निर्णय घ्यायलाच पाहिजे.
कसला निर्णय बाजी?
अहो, निंबी शिबंदी घेऊन आपण पुढे जावा. त्वरेने विशाळगड गाठा. आम्ही इथंच थांबतो.
नाही बाजी, मरणाच्या दारात असं आपणास लुटून आम्ही जाऊ शकत नाही. आपण आपला जीव वारेमोल उधळावा आणि आम्ही भ्याडपणे पळ काढावा हे आम्हास नामंजूर.
अहो ऐका राज, वक्त बहु पाकाय. आम्ही साहेब कामावरी मरतो, आपल्या जीवाची जोखीम आमच्यावर.
बाजी, आमचा जीव एवढा प्यारा नाही आम्हाला.
अहो आपणास नसल महाराज, पर स्वराज्यासाठी आसुसलेल्या या मावळ मातीला हक्कांची पायमल्ली होऊन मृतवत जिनं जगणाऱ्या इथल्या कष्टकऱ्यांना आपली गरज आहे राज.
या मातीत माझ्यासारखे लाख बाजी पुन्हा जन्म घेतील, पर या स्वराज्याला दुसरा शिवाजी नाही लाभणार. म्हणूनच राज लाख मेले तर चालतील, पर लाखांचा पोशिंदा जित्ता राहायला हवा.
राज बाजी म्हणत्यात ते ऐका. आता यो वकूत नाही विचार करायला.
पण असं किती जीवांचं बलिदान द्यावं आम्ही? या स्वातंत्र्य देवीला प्रसन्न करण्यासाठी अशा किती जीवांचं बलिदान द्यावं?
त्यो सवाल आपला नाही राज, आम्ही ठरवू काय करायचं ते. हा बाजी आपल्या छातीचा बांध या घोडखिंडीला घालून उभा टाकल. करू दे त्या मृत्यूला पाठ शिवणीचा खेळ, बघू त्याची काय बिशाद आहे आपल्या केसाला धक्का लावायची.
बाजी, फुलाजी, संभाजी, खरंच धन्य आहे आपली. धन्य ही बांदल सेना. स्वतःच्या घरादारावर विस्तव ठेवलाच साऱ्यांनी आणि आता आपल्या जीवावरही. नका रे मावळ्यांनो, नका. सांभाळा आपल्या जीवाला.
अहो ते आमचं आम्ही बघून घेऊ राज. आपण फकस्त एवढंच करा, विशाळगडी पोचताच इशारतीच्या 3 तोफा द्या, म्हणजे आपण सुखरूप पोचलात हे आमासनी कळेल.
जरूर, पण तोफांचे आवाज ऐकताच लगोलग विशाळगडी येण्याचं करावं. आपणा सुखरूप पाहतो तोपर्यंत आम्हास थारा नाही. येतो आम्ही.
अरे बघताय काय राज, विशाळगडी पोचूस्तवर गनिमांचा वारा सुद्धा त्यांच्या मागावर जाता कामा नये. त्याला यलगार करा. हर हर महादेव, हर हर महादेव. मरा मरा माझ्या वीर मर्दानो, मरा, पर एका बी यवनाला पुढे सोडू नका. हर हर महादेव. तोफा झाल्या का? अरे तोफा झाल्या का? अरे सोडा मला, माझा राजा अजून विशाळगडी नाही पोचला आणि हा बाजी मरतो. अरे सोडा. हर हर महादेव, हर हर महादेव. राज, राज पोहोचलं, आपली फत्ते झाली. राज मुजरा, राज.